गोष्टी ते अपडेट केले तर आम्ही ते पैसे त्यांना देतो आणि चव्हाण साहेब आहेत, त्यांनी आम्हाला ते दिले.
कुशलचा आपला तुम्हाला दोन आठ दोन
नाही, ते देतो. कुशलचं पण सांगतो. कुशलचे 3100 कोटी रुपये आपलं हे नाही, त्या दिवशी जाऊन तेही झालं. पण त्यांनी स्पर्श म्हणून एक अकाउंट नवीन तयार करायला सांगितलं, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं ना. तर त्या दिवशी ते सगळं आमचं ते 1200 कोटी आणि हे 3100 कोटी असे ते दोन्ही ते पैसे त्यांनी वर्ग केले. परंतु स्पर्शचं ते त्याला थोडासा 15 एक दिवस वेळ झाला. ते आता या 4 एक दिवसामध्ये मला वाटतं होईल क्लिअर. ते झाले का जे कुशलचे पैसे आहेत ते तुम्हाला आम्ही देतो, जे एक एक दीड दीड दोन दोन वर्षाचे काय रक्कम 64,000. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही कारणास्तव आम्ही ते समजू शकतो, पण त्याला जर परत आपल्याला ॲक्टिव्ह करायचे झाले तर तो 1200 कोटी रुपये आले. काय मागच्या सगळ्या आता ते पैसे मिळाले का सगळ्यांना? काय आहे का कोणाला त्यातली माहिती? कारण राहिले होते काही शिल्लक मागच्या ह्याच्यात, ते आम्ही ते टाकून नाही देणार, कारण जर आमच्याकडनं आले नाही तर तुम्ही कुठले देणार? ती जबाबदारी आम्ही घेऊ. म्हणजे दिल्लीवरनं आणायला लागू नाही तर आणि कुठून आणायला लागू, ते आमची. पण जे आम्ही आता हे सांगतोय ह्याच्यामध्ये कोणी हलगर्जीपणा होता कामा नये. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जेवढं शक्य आहे तेवढं, आम्ही तुमच्या ताकदीच्या बाहेर पण नाही सांगत की तुमची 30 की आमची कामं व्हावी आणि कामं करताना थोडं 19-20 होत असतं हे आम्हालाही कल्पना आहे. कारण काय आलं आहे, आता मगाशी साहेबांनी सांगितलं की जॉब कार्ड हल्ली कमी झाली मिळत, पर्याय पण आहेत ना आपल्याला त्याच्यावरती काय.